नमस्कार, मी विक्रम भावे. मित्रांनो, नरेंद्र दाभोलकर हत्येच्या प्रकरणात सीबीआयने मला अटक केली आणि मी आणि माझं कुटुंब एका दुष्टचक्रात ओढले गेलो. ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांना सुद्धा माझ्यासोबतच अटक करण्यात आली होती आणि त्यांच्या विरोधात खोटी साक्ष किंवा खोटा जबाब देण्यासाठी सीबीआयने माझ्यावर प्रचंड दबाव आणला. पण या दबावाला मी जुमानत नाही म्हणल्यानंतर माझ्या विरोधात खोटे साक्षीदार उभे करणं, खोटे पुरावे तयार करणं, मला धमक्या देणं, माझ्या कुटुंबाला त्रास द्यायच्या धमक्या देणं, असे अनेक प्रकार सीबीआयने करून पाहिले. पण मी त्याला जुमानत नाही म्हणल्यानंतर त्यांचा नाईलाज झाला. पण पुढे न्यायालयात नाही मी या प्रकरणातनं निर्दोष सुटलो. पण या सगळ्या प्रकरणात, ह्या कालावधीत हिंदुत्ववादी असणं हा अपराध आहे की काय या देशात, असे अनुभव मी आणि माझ्या कुटुंबाने घेतले. या अनुभवांवरच मी एक पुस्तक लिहिलंय. पुस्तकाचं नाव आहे दाभोलकरहत्या आणि मी. आणि एक आनंदाची गोष्ट अशी की या पुस्तकाचं प्रकाशन नागपूरमध्ये होतंय. हो, नागपूरमध्ये अमृत भवन युनिव्हर्सिटी लायब्ररीच्या जवळ, नॉर्थ अंबाझरी रोड, नागपूर या ठिकाणी शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हा प्रकाशन सोहळा होणार आहे. नागपूरमधल्या समस्त धर्मप्रेमी, हिंदू धर्माभिमानी सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे, प्रार्थना आहे, विनंती आहे की या कार्यक्रमाला आपण अवश्य उपस्थित राहावं, एक हिंदू म्हणून उपस्थित राहावं. आणि एक दुग्ध शर्करा योग असा आहे की हा कार्यक्रम नागपूरमध्ये होतोय आणि देशभरातल्या हिंदुत्ववाद्यांना ज्यांचा आधार वाटतो असे ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तेव्हा आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या कार्यक्रमाला अवश्य या. कुठलंही राजकीय किंवा कुठल्या संघटनेचं लेबल न घेता एक हिंदू म्हणून आपण सगळे या कार्यक्रमाला यावं आणि या कार्यक्रमामध्ये हिंदुत्ववाद्यांचे जे अनुभव ऐकायला मिळतील त्यातून इतर हिंदूंनाही जागृत करावं, अशी माझी आपल्या सगळ्यांना प्रार्थना आहे. धन्यवाद.